सर, आता आपल्या प्रेक्षकांना हे सांगा की चिकनगुनिया आणि पोस्ट व्हायरल आर्थरायटिसमध्ये आपली ही SRDP उपचार पद्धती कशी उपयोगी पडते?
हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिकनगुनिया असेल किंवा post viral arthritis. Post viral म्हणजे आपल्याला एक ताप येतो आणि ताप आल्यानंतर सांधेदुखी बळावते. अशा प्रकारचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण पाहण्यात येतात. तर या रुग्णांमध्ये आम्ही आयुर्वेदातील संशोधित अशी औषधी या वापरल्या. या औषधींमध्ये कसं असतं की या इन्फेक्शन्समुळं एक विशिष्ट प्रकारचे टॉक्झिन्स या सगळ्या जॉईंट्समध्ये तयार व्हायला लागतात आणि ते सांध्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सूज निर्माण करतात. आणि यामध्ये जे आत्ता प्रचलित उपचार वापरले जातात, या प्रचलित उपचारांमध्ये सप्रेशन करणारी थेरपी वापरली जाते किंवा ट्रीटमेंट वापरली जाते. यामुळे काय होतं की या आजारामध्ये लक्षणं कमी होतात औषधं चालू असेपर्यंत. औषधं बंद केली, लक्षणं पुन्हा पूर्ववत, अशा प्रकारची प्रक्रिया होत असते. पण आयुर्वेदामध्ये काही विषघ्न म्हणजे विषनाशक अशी औषधं सांगितलेली आहेत. तर ती विषनाशक औषधी वापरून बनवलेली आयुर्वेदिक उत्पादने किंवा आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आम्ही या पोस्ट व्हायरल आर्थरायटिस किंवा चिकनगुनियाच्या पेशंट्समध्ये वापरतो आणि आश्चर्यकारकरित्या आम्हाला असं अनुभवात आलेलं आहे की या पोस्ट व्हायरल आर्थरायटिसमध्ये याचा खूप चांगला उपयोग झालेला आहे. आमच्याकडे असे अनेक खूप मोठ्या प्रमाणात पेशंट्स आहेत की ज्यांना चिकनगुनिया हा 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष आहे आणि अशा पेशंट्समध्ये आम्ही जे सांगितलेले गुळातील SRDP powder आहे त्याचा वापर करून आणि आमची संशोधित अशी औषधं वापरून आम्ही उपचार केलेले आहेत आणि हे उपचार केल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं हे रुग्ण पूर्णतः या सांधेदुखीतून मुक्त झालेले आहेत.
खरंच सर, ही अत्यंत उपयुक्त माहिती तुम्ही दिलीत. जर तुम्हालाही आपला उपचार करायचा असेल तर पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकला अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन संपर्क साधा.